महापारेषणमध्ये शिकाऊ प्रशिक्षण भरती प्रक्रिया चालू आहे. सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये आजपर्यंत चौथी यादी लागली आहे. ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये ॲडव्हर्टाईज निघाली. त्यानंतर आजपर्यंत चार याद्या संपून गेल्या, तरी तरी पंचवीस उमेदवाराची भरती करण्यात आली. उर्वरित चार जागा शिल्लक आहेत. तरी मी दोन हजार बावीसपासून कर्मचाऱ्याच्या पाल्याला घेण्याचे विनंतीपत्र दिले आहे. तरी शेवटी आमरण उपोषण करण्याची माझ्यावर पाळी आली आहे. आणि महानिर्मितीमध्ये कर्मचाऱ्याच्या पाल्यासाठी पंचवीस टक्के रि प्रशिक्षणासाठी रिझर्व राखीव जागा ठेवण्यात आले. तरी महापारेषणच्या ह्याच्यामध्ये अजिबात आत्तापर्यंत कोणतंही रिझर्वेशन ठेवलेलं नाही. तरी माझी विनंती आहे की शासनाला, प्रशासनाला की मला महापा महानिर्मिती आणि महापारेषण आणि महावितरण हे तिन्ही कंपन्या नंतर झालेल्या आहेत. पहिले एकच महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळ एकच हे होतं आहे आणि ते दोन हजार सहाच्या नंतर तीन कंपन्याच्या विभागण्या करण्यात आल्या. तर ते महानिर्मितीमध्ये कर्मचारी पाल्याला प्रशिक्षणासाठी पंचवीस टक्के रा राखीव जागा ठेवण्यात आल्या. तरी महापारेषण आणि महावितरणमध्ये राखीव जागा ठेवण्यात आलेल्या नाहीत. तरी माझी वारंवार विनंती दोन हजार बावीसपासून तरी आहे, तरी पण आजपर्यंत माझ्या पाल्याला व महापारेषणच्या पाल्याला न्याय मिळाला नाही. त्या न्याय हक्कासाठी मी आमरण उपोषणात बसलो आहे. जोपर्यंत न्याय मला मिळत नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण मागं घेणार नाही. मला वारंवार विनंती आहे की वा तुमचं आमरण उपोषण उपोषण थांबवा. मग तर मला काहीच ते देण्यात तुमची फक्त वरच्या मुंबईच्या लेवलचा प्रश्न आहे. मुंबईच्या लेवलचा जरी प्रश्न असला तरी मी इथून मी मुंबईला असं विनंती करतो की तुम्ही माझा निर्णय लवकरात लवकर घ्या आणि माझ्या जीवितात धोका होऊ नये ही माझी मी विनंती करतो.